नमस्कार, जनसंवाद समाचार न्यूजमध्ये मी महेश बनाटे आपलं स्वागत करत आहे. तर आपण आता आलेलो आहोत लातूर हरवाडी या गावामध्ये. तर अ, नमस्कार ताई, तुमचं काय म्हणणं आहे?
आज आम्हाला सर खूप आनंद झाला आहे. आज जे आमच्या मुलांच्या भवितव्यासाठी जो हा मोठा निर्णय जा आरक्षणाचा झाला आहे, त्याबद्दल आम्ही मराठा समाज आता सध्या म्हणलं तर खूप म्हणजे खूप आनंदी आहोत. आणि यात सर्वात मोठा जरांगे साहेबांचा जो वाटा आहे, जो त्यांनी दोन तीन वर्ष झाला हा लढा लढायले, त्यांना त्यांच्या त्यांच्यामुळं जे हे आमच्या लहान मुलांच्या सगळ्यांच्या भवितव्यासाठी जो हा निर्णय झाला आहे, हा मोठा, हा खूप महत्त्वाचा आहे. आणि हा जो आज गुलाल उधळला गेला आहे सर, तर अ, यावर सरकारने परत काही ॲक्शन घेऊ. हो, हाल झाले, पण आमचा मराठा समाज अ, मागे हटला नाही. गावागावातून त्यांना सगळं व्यवस्थित पुरवलं पण गेलं. त्याच्यामुळं मग आमचा मराठा समाज आजवर हटला पण नाही आणि हटणार पण नाही.
आरक्षणासाठी आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये आंतरवाली आंतरवाली सराटी ते मुंबई पायी दिंडी यात्रामध्ये हरवाडीचे बांधव आम्ही गेलेलो होतो. यात्रेमध्ये आम्हाला खूप अ, पहिल्या दिवशी शासनाने खूप त्रास, अ, पूर्ण हॉटेल वगैरे पूर्ण बंद केलेले होते. पहिल्या दिवशी त्रास झाला. ज्यावेळी ही बातमी ग्रामीणमध्ये आमच्या इकडे मराठवाड्यामध्ये पसरली की आपल्या आरक्षणाच्या लढाईत गेलेल्या समाज बांधवाला खाण्यासाठी सर्व हॉटेल बंद केलेले आहेत, तरी मराठवाड्यातून ट्रकच्या ट्रक भरून, हायवाच्या हायवा भरून पूर्ण खाद्य ग्रामीण भागातील शेतकऱ्यांनी, मराठा बांधवांनी, इतर समाजातील धनगर असतील, अ, पूर्ण मुस्लिम बांधव असतील, यांनी पूर्ण आमची व्यवस्था आज आम्ही परत आलो येईपर्यंत आम्हाला काही कमी पडलं नाही. तसेच नवी मुंबई सिडको येथे एक्झिबिशन सेंटर, प्रदर्शन सेंटर येथे नवी मुंबई येथील सकल मराठा समन्वयक विनोदजी यांच्या अध्यक्षतेखाली पूर्ण आम्हा आम्हास पाच दिवस सहकार्य करण्यात आले. अन्न पुरवलं, पूर्ण आमची सोय घेतली, आरोग्याची काळजी घेतली. पूर्ण पूर्णपणे आम्हाला नवी मुंबई येथे पूर्ण सहकार्य करण्यात आलेलं आहे.
आपलं नाव?
एक एक रेल्वे ब्रिज खाली एक हॉटेल होतं छोटंसं, तिथं एक दिवस आम्ही खाल्लो आणि पाण्याची बी बॉटल बॉटल ही ती मिळत नव्हत्या, तरी दुसरी कोणी व्यवस्था करून पाणी पिऊन एक दि दीड दिवस काढला आम्ही.
आपलं नाव काय भैया?
तुकाराम अर्जुन शिवणकर.
आपण पण गेला होता मुंबईला.
हा.
तर आपले
आरक्षणाची लढा आज आम्हाला आज आम्हाला यशस्वी झालो. आम्हाला सर्वसामान्य भरपूर काय दिले, फक्त एक दिवस हालत झाली आमची, पण सर्वसामान्य जनतेला जेव्हा ज्या वेळेस कळालं, पण आम्हाला सर्वसामान्य खेड्यापाड्यातून आम्हाला भरपूर काही अन्नदान भेटले. आणि तसेच मुंबईमधून आम्हाला सुद्धा आमच्या मराठी लोकांनी भरपूर साथ दिली.
आ- आम्हाला पण एक दुःख झालं की शासनानं आम्हाला काही सुरक्षा दिली नाही.
तुम्हाला कुठली सुद्धा सोय नव्हती.
सर्वसामान्य जनतेनं आम्हाला दिले, शासनानं काही सुद्धा दिलं नाही आम्हाला.
तर आपल्यासोबत आहेत आणखी एक, आपलं नाव काय भाऊ?
अक्षय माने.
आपण पण गेला होता मुंबईला.
हा.
तर अं, आता मुंबईला गेला होता आपण, बरोबर आहे? तर किती दिवस उपोषण होतं?
उपोषण पाच दिवस होतं दादांचं. ज्या वेळेला आम्ही मुंबईला गेलो त्यावेळेला सरकारनं तिथले हॉटेल, पानपट्ट्या सगळे वगैरे बंद केलेलं होतं. आमची खायची व्यवस्था झाली नाही. ज्यावेळेस दादांनी सांगितले सर्व समाजाला की आपल्या इथं लेकरं बाळं लांबून आलेले आहेत, उपाशी आहेत, त्यांच्यासाठी अन्नधान्य सरकार असं आपल्यासाठी करत आहे, तरी समाजाने आपल्या म्हणजे धाव घेऊन आमच्याकडे सर्व खाद्य खाण्याचं सगळं आणले. म- सरकार जिथं कमी पडेल तिथं आमचा समाज कमी पडला नाही. आणि आमच्या समाजासो सोबत इतर समाज, मुस्लिम समाज असेल, असे मुस्लिम समाजाने पण आम्हाला भ भरपूर सहकार्य केलं. मला मराठा बांधवाला एवढंच सांगायचं आहे की बाबा आपल्यावर ज्या वेळेला वेळ आली वाईट, त्यावेळेला आपण मुसलमानाला उभं हिंदू मुस्लिम म्हणून विरोध करतो, पण ज्या वेळेला आपल्याच वाईट वेळ आली त्यावेळेस मुस्लिम समाजानं आपल्याला सहकार्य केले. तरी तरी सर्व तरी.